बोला.
मग आपल्याकडे जेव्हा फॅमिली आली, व्ही आय पी रूममध्ये आले, प्ले स्टेशनला बसले की ते कम्फर्टेबल असायला पाहिजे, त्यांना त्यांचा टाइम भेटायला पाहिजे, आई वडिलांना त्यांचा टाइम, पोरांना त्यांचा टाइम गेम खेळताना. तर हे आम्ही सगळे पॉइंट्स आम्ही बघूनच सगळं डिसाईड केले गेम्स आतले, की फॅमिली फ्रेंडली गेम्स इम्पॉर्टंट आहेत, की सगळ्यांना एकत्र बॉन्ड करण्याचे गेम्स.
खाद्यपदार्थांची रच ही चव आणि एकूण रेस्टॉरंटची रचना हे असं अं, कसं कम्पेअर होईल? म्हणजे बाहेरच्या ठिकाणी जशा आहे त्या पद्धतीने आपण केलंय, काय डोकं लावलंय?
आमच्या इथे सर चिपळूणमध्ये जे डिशेस भेटतात ते आम्ही अ, इथे नाही जास्तीपैकी ठेवलेत. आम्ही ते असे अ, असे डिशेस ठेवलेत जे ज्याच्यासाठी लोक बाहेर लांब चार ते पाच तास जातात मुंबई गोव्याला, की जे इथे आजूबाजूला कुठेच त्यांना भेटणार ते आमच्याकडे भेटणार. आणि डिशेस जे तुम्हाला सांगितले, कॉन्टिनेंटल आहेत, चायनीज आहे, जॅपनीज आहे, इंडियन फूड आपले सगळे आहेत आणि इटालियन डिशेस आहेत. तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्याकडे भेटतील, ज्याच्यासाठी लोक स्पेशली विकेंडला किंवा महिन्यात एकदा बॉम्बेला जातात विथ फॅमिली. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता चिपळूणमध्येच भेटणार, आमच्या जी एस एल लाऊंजमध्ये.
ते बनवणारे जे लोक आहेत, खूप जे आहेत, ते कुठले आहेत, कसे कशा स्वरूपाचे आहेत?
हे सगळे आपले चिपळूणकरचे चिपळूणकरच आहेत, आपल्याकडचेच आहेत, जे स्पेशली बाहेर गेले होते, जे मुंबई, दुबई सगळीकडे काम करून आलेत. काही लोक आपले ईस्ट इंडियाचे आहेत, जे ईस्ट इंडियावरून आलेले या- इकडे आहेत. त्यांची एक अ, कला वेगळी आहे, कारण त्यां- त्यांना जॅपनीज आणि जे चायनीज त्या साईडचं फूड त्यांना खूप चांगलं जमतं आणि त्यांची चव वेगळी आहे. तर हे सगळे कुठं ना कुठं तरी आपल्याच देशातले पार्टचे लोक मी आणलेत, जे आपल्या इकडे चिपळूणमध्ये सगळ्यांना देणार आहेत. Variety of food, variety of drinks, variety of everything तुम्ही आल्यानंतर.
पण हे सगळं आपण इथं देतोय. साधारण ज्या जे पदार्थ ह्या भागात मिळणार आहेत असे आणि या भागात मिळणारे वाईन, त्यामध्ये अं, कशा प्राइजेस असणार आहेत, खूप महाग असणार आहेत, कसं असणार आहे?
नाही, प्राइजेस मी खूप विचार करूनच ठेवलाय की इथे माणूस आला की त्याला समजेल की हे चिपळूणचेच प्राइस आहेत. स्पेशली जे लोक बाहेर जाऊन आले, ज्यांनी बाहेरची सिटीज बघितल्यात, मेन सिटीज, मोठे सिटीज, त्यांना लगेच कळेल की जो डिफरन्स काय आहे. त्यांना लगेच कळेल की जे माझे प्राइजेस आहेत हे चिपळूणच्या मार्केटसाठीच आहेत. म्हणजे हेच प्राइजेस आपण समजा आता सुशी मी तुम्हाला बोलतो, जॅपनीज सुशीची डिश ही तुम्ही बाहेर गेले तुम्हाला आठशे ते हजार रुपयाला पडते. आज माझ्या तेवढी नाही पडणार तुम्हाला, अर्धा अर्ध्या प्राइसमध्ये पडणार इकडे. कारण आज मी चिपळूणमध्ये धंदा करतोय, मोठ्या सिटीमध्ये, मुंबई किंवा गोव्याला नाही.
ही जी कॅफेची संकल्पना आहे, ही तुम्हाला सुचली कशा माध्यमातून? सगळंच एका जागेवरती मिळतंय किंवा काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी वेगळं आणायला पाहिजे कोकणासंदर्भामध्ये, ही जी काही इच्छाशक्ती असते ना, ही तुम्हाला पहिल्यांदा मिळाली कुठून? ही ऊर्जा किंवा ही कल्पना कशी डोक्यात आली तुमच्या?
कारण सर, मला स्वतःला जायला आवडतं, तर मी आपल्या चिपळूणच्या कॅफेमध्ये गेलो, लोकांचं बघितलं की ती ट्रेंड आहे की लोकांना कॅफे, कॉफी, सँडविच पसंत आहे. म्हणून मग मी डिसाईड केलं की आपण पण ट्राय करू शकतो at a bigger level, at a more cleaner level. तर मग आपण ते केलं आणि लोकांना ऑप्शन पाहिजे सर, नवीन नवीन ऑप्शन लोकांना पाहिजे, विथ जनरेशन चेंज असतं. तर त्या हिशोबाने मग मी चालू केलं कॅफे आणि आता लाऊंज चालू करतो जी एस एल आपला.
पुढं काहीतरी ग्राहकांना वेगळं मिळालं पाहिजे. ज्या वेळेला टुरिस्ट येतात त्यावेळेला टुरिस्टना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आवश्यक असतात, त्या कोकणामध्ये मिळत नव्हत्या. आपल्या माध्यमातून अ, ह्या सगळ्या मिळणार आहेत. अ, हे कसं सुचलं तुम्हाला? हे निर्माण करताना किती कष्ट करावे लागत आहेत आणि एवढं मोठं चॅलेंज तुम्ही स्वीकारलंय?
सर, because just माझ्यासारखे कितीतरी चिपळूणकर आहेत जे सिटी डेव्हलप करतायत, नवीन नवीन गोष्टी आणतायत आणि सगळ्यांचा एकच प्रश्न होता की आपल्या चिपळूणमध्ये काय, की बाहेरून जेव्हा माणूस येतो तर चिपळूणमध्ये आपण कुठे न्यायचं, काय दाखवायचं, ऑप्शन खूप आहेत, पण मग त्यांचे जे सिटीचे ऑप्शन आहेत ते आपल्या चिपळूणकरांसाठी नव्हते. तर मी तो ऑप्शन चिपळूणकरांना देतोय की तुम्ही या, तुम्ही एक स्पोर्ट्स लाऊंज म्हणून या, स्पोर्ट्स फॅन्स आहेत, त्यांना जागा नव्हती की कुठे एकत्र बसून आपण क्रिकेटची मॅच बघू की एकत्र बसून फुटबॉलची मॅच बघू. आज स्पोर्ट्स हा सगळ्यांना जोडतो, तर मला चिपळूणला जोडायचे विथ स्पोर्ट्स टुगेदर. तर त्याच्यामुळे मग मी हे ट्राय करतोय आपलं स्पोर्ट्स लाऊंज, जिथे फॅमिली, फ्रेंड्स हे सगळे हँगआउट करू शकतात. आज क्रिकेट ही गोष्ट तिन्ही जनरेशनला आवडते, आजोबाला आवडते, वडिलांना आवडते, पोराला आवडते. तर मी जस्ट इमॅजिन करते की सगळे एकत्र मिळून जेवतायत, स्पोर्ट्स बघतायत आणि त्यांचं आउटिंग मजा होते. So that is the whole point behind this with friends. आता फ्रेंड्स आपलं किती पोरं आपले बाहेर आहेत, मुंबई, पुणा, जेव्हा ती रियुनियन होते तर चिपळूणमध्ये जायचं कुठे बाई एकत्र, तर टर्फ आहे आपलं, टर्फ आहे आपलं, लाऊंज आहे, तर लाऊंजला येऊ शकतात, भेटू शकतात आणि त्यांचं एक गेट टुगेदर होतो.
क्रिसमसची काय तयारी केली, वेगळं काय आहे आता?
आता सर क्रिसमससाठी आता जसं आम्ही डेकोरेशनवर लक्ष घालतो, because लहान लहान पोरं हे सगळ्यांना क्रिसमस, दिवाळी हे सगळं आवडतं. ते क्रिसमस एक असा त्योहार आहे जिथे एक सगळ्या कार्टून सगळीकडे क्रिसमस हा एक लोकांना दिसतो सांता क्लॉज. तर क्रिसमसची तयारी आम्ही अशी केली की आम्ही चॉकलेट्स, केक्स आणि नवीन नवीन पदार्थ आणलेत जे लहान पोरांना आणि फॅमिलीज, आई वडिलांना पण अट्रॅक्ट करणार. म्हणजे आपल्या इथे जेव्हा विकेंडला लोक येतात क्रिसमस विकेंडला, त्यांना हे सगळ्या गोष्टी पाहिजेत. आम्ही लाईव्ह म्युझिकचं पण प्लॅन करतोय, तर कधी लाईव्ह म्युझिक पण असेल सगळ्यांसाठी. सांता क्लॉज तर दरवर्षी येतोच आमच्या इथे धवल प्लाझाला.